सिमला ड्रेसेसचा सेल 21 जुलै पासून सुरू. फ्रेश साडी व हँडलूम सेल, 30% ते 60% discount. Sari, dress material, kurti, salwar suit, pillow cover, load cover, blanket, divan set, cushion set, towel, travel bag, purse, fresh stock, भरपूर व्हरायटी, मर्यादित कालावधीकरिता. अमेरिकन टुरिस्टर एरिस्टोकॅट बॅगवर 65% सूट. एकदा अवश्य भेट द्या. सिमला ड्रेसेस, सराफा लाईन, दिग्रस. संपर्क 9423134314 व 9422168454. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या आर्णी पुलावर कठडे लावा, सेवा फाउंडेशनचे तहसीलदार दिग्रस यांना निवेदन. धावंडा नदीवर स्थित मुख्य बाजारपेठ ते आर्णी नाक्याला जोडणाऱ्या पुलाला कठडे लावण्याबाबत सेवा फाउंडेशन सामाजिक संघटना दिग्रस यांनी तहसीलदार दिग्रस यांना निवेदन दिले आहे. सेवा फाउंडेशनने दिलेल्या निवेदनात म्हटले की 23 जुलै 2023 मध्ये आलेल्या महापुरामध्ये या पुलावरील कठडे वाहून गेले. गेल्या एक वर्षापासून सेवा फाउंडेशनने वेळोवेळी पुलावर कठडे लावण्याची मागणी केली, परंतु प्रशासनाने दखल घेतली नाही. या पुलावरून विद्यार्थी, महिला, पुरुष यासह वाहनाची वर्दळ असते. तसेच मोकट जनावरे सुद्धा या ठिकाणी संचार करतात. कोणतीही दुर्घटना होऊ नये याकरिता कठडे लावण्यात यावे, आशयाचे निवेदन सेवा फाउंडेशन सामाजिक संघटना यांनी आज दिनांक 25 जुलै रोजी दिले आहे.
मागच्या वर्षी दिग्रस शहरामध्ये जुलैमध्ये महापूर आला होता. त्या महापुरामध्ये अर्धी नाक्यावर स्थित पुलाचे दोन्ही बाजूचे कठडे वाहून गेले होते. ते कठड्याबद्दल आम्ही मागच्या वर्षापासून सेवा फाउंडेशन सामाजिक संघटनेतर्फे त्याचा सतत पाठपुरावा करत होतो. आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला लेखी तक्रार केली होती, परंतु आज एक वर्ष पूर्ण ओलांडला असून त्याच्यावर त्याची काही मरम्मत करण्यात आली नाही किंवा कठडे लावण्यात आले नाही. यावरून आपल्याला संबंधित विभागाचा हलगर्जीपणा दिसून पडते. त्यांना काही सर्वसामान्य जनतेचं काही घेणं नाही हे आपल्या निदर्शनास त्यांनी आणून दिलेलं आहे. आज सध्या पावसाळा सुरू झालेला आहे. त्याचे नदीची पातळी, पाण्याची पातळी वाढलेली आहे. बॅकवॉटर तिथं साचलेलं आहे. तिथून मुख्य बाजारपेठ करिता जाण्याकरिता ते पूल अशी लोक वापरतात. तिथून लहान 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 विद्यार्थी येतात, तिथून ग्रामीण विभागातून नागरिक येत असतात व तिथे त्या पुलावर मोकाट जनावरांचा सुद्धा संचार राहते. अशा परिस्थितीमध्ये तिथून येण्याकरिता फार मोठी कसरत करावी लागते व जेणेकरून तिथं दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याकरिता आम्ही या सेवा फाउंडेशनतर्फे माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन सादर केलेलं आहे की आपण संबंधित विभागाशी संपर्क साधून तातडीनं त्या पुलावर कठडे लावण्यात यावे व दुर्घटना टाळण्यात यावी. धन्यवाद.
आज सेवा फाउंडेशन की तरफ से हमने माननीय तहसीलदार साहब को निवेदन दिया है. पिछले साल जुलाई के महीने में महापूर आया था. उस वक्त में वो महापूर के अंदर में नदी के कठड़े बह के चले गए थे. मुख्य बाजार पेठ से अरनी नाका ये राहदारी का रास्ता है. यहाँ से आने वाले विद्यार्थी, महिला और राहदारी के जितने सारे लोग हैं, आने के लिए, उनको जाने के लिए बहुत तकलीफ होती है. हमने लगातार निवेदन दिया है, प्रशासन को जागरूक करने की कोशिश की है और आज भी की है. मैं इस चैनल के माध्यम से एक प्रशासन को विनती करता हूं कि अगर ये कठड़े नहीं लगे तो हम सब मिलकर इसका आंदोलन करेंगे और प्रशासन ने इसकी दखल लेना चाहिए. मैं ऐसी विनती करता हूं.
निवेदनावर सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष अरबाज धारीवाला, सचिव पत्रकार अब्दुल खान, अंजुमन शिक्षण संस्थेचे सचिव सज्जू पैलवान, राजेंद्र सिंह चव्हाण, फैसल पटेल, मोहम्मद हर्ष पटेल, जावेद पिरू कलरवाले, डॉक्टर प्रदीप मेहता, बबलू पठाण, अनवर घोंगडे, जाकीर अहमद शेख इत्यादींच्या सह्या आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.